तर मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका चटणी बारवी भाकरीचा पैलवान घरणिकीकरांचा राजा हा आजचा स्वाभिमानी केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलाय आणि आणि त्याला बाबांना हार घालून सत्कार करण्यात आलाय. बाबा, खऱ्या अर्थानं कमबॅक कसा असतो तो राजाने दाखवून दिलाय आज. काय आजचा आनंद असणार आहे काय?
आता आनंद सर्वांचा आहे, तोच माझा आहे, कारण प्रत्येकाला जो आनंद आहे तोच त्याच्यात आम्ही सहभागी आहे ना.
नक्कीच बाबा, आज तुम्ही अक्षरशः तरुण मुला एवढा असं नाचत होता, आज अक्षरशः तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचवलं होतं, कारण राजाचा आज खरं कमबॅक हा एक नंबरचा कमबॅक होता आणि त्याने एक नंबर केलाय आज. कसं काय आज जल्लोष, एकदम जल्लोष साजरा केला तुम्ही?
हा, जल्लोष झाला की.
नक्कीच ही सगळी जनता जनार्दन सगळी. बाबा, अक्कू ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? अक्कू ड्रायव्हरने आज करून दाखवलं राजाबद्दल, काय सांगाल अक्कू ड्रायव्हर बद्दल?
अकुनावर चांगला आहे ना, एक नंबर एक नंबर ड्रायव्हर आहे तो.
बर. आणि आज बाबा चित्र्या जो बैल चित्र्या आला होता सकाळी, त्या चित्र्याच्या बैलाला पैरा माहित नव्हता कोणता आहे, पण ते म्हणत होते की इकडचाच बैल कोणता तरी आहे, पण चित्र्या पण हा एक नंबरच पाहिला, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, चित्रे बी चांगला पळाला तेव्हाच एक नंबर झाला ना आपला.
नक्कीच बाबा आज
नाही, दोन्ही बैलाचं हे यश असते हो, एकाच राहत नसते ना यश हे.
बरोबर, नक्कीच. दादा दादा काय म्हणता तुम्ही, सांगा काय सांगाल?
आपण मोरया प्रतिष्ठानतर्फे यांचा सत्कार केलाय. दोन महिने झाला बैल मैदानात नव्हता, त्यामुळे आज आपण सत्कार केला.
हा
आपल्या जिल्ह्यातला बैल आहे.
नक्कीच. एकंदरीत चटणी भाकरीचा पैलवान राजाला म्हणतात.
एक नंबर, आज एक नंबरचा मानकरी ठरलाय स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मैदानात. आम्ही गटाला शुभेच्छा दिल्या त्यांना.
गटाला शुभेच्छा. बाबा, एकंदरीत प्रेम राजावरचा आहे, काय सांगाल फॅन्स लोकांबद्दल?
काय ना, त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम मिळतंय भरपूर, त्याच्या जोरावर ते पळतो.
बाबा बाबा राजाला एकदम असं दुखापतीत होता, पण लोकांना वाटलं राजा लवकर कमबॅक करतोय का नाही करतोय का नाही, पण त्याने आज आला तो आणि एक नंबरचाच कमबॅक केला त्याने खऱ्या अर्थानं.
केला की
कसं वाटतं एकंदरीत नियोजन कसं झालं होतं काय?
नियोजन हे पळत पळत झालं होतं नाही,
बर, पळत पळत, कारण सगळ्यांना कळालं होतं की राजा चोवीस तारखेच्या मैदानात पळणार आहे, पण तो अगोदरच पळालाय.
पळत पळत.
म्हणजे डॉक्टरकडून सगळी खबरदारी घेतली होती आणि मग त्याला पळवला तुम्ही.
हा हा
काय झालं होतं की राजाला काय झालं होतं आपल्या?
राजा आता दोन वर्ष झालं पायवर धरतोय की, तीन पायावर पळतोय ना राजा.
तीन पावाज.
हा
बा मित्रांनो, राजाने खरंच कमबॅक असावं तर असं, कारण राजा खरं तर तुमचं नाव करतो बाबा आणि आजही त्यानं नाव राखलंय तुमचं. एकंदरीत सगळी फॅन फॅमिली, आता तुम्ही काय सांगाल?
नाद करून धावला.
नाद करून संघ संघर्ष केला.
बैलांनी संघर्ष केला.
बाबा, संघर्ष म्हटलं की राजाचं नाव येतं आपसुकच.
होय होय.
काय सांगाल, संघर्ष हा तुमच्या जीवनात आहे राजाबद्दल?
काय तर
हा, भरपूर भरपूर आहे संघर्ष.
दादा, काय सांगाल? हा
बोला.
सांगा, काय सांगाल राजाबद्दल?
राजा एक नंबर बैल आहे आणि दुःख हे ना संघर्षातून त्यानं नंबर पाय एक नंबर काढलेला आहे.
हम्म. नक्कीच अं, मित्रांनो, ही फॅन फॅमिली आहे. अं, बाबा, आता किवळच्या मैदानात पण राजा असणार आहे ना?
होय होय.
अक्कू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग काय सांगाल, अक्कू ड्रायव्हरच्या ड्रायव्हिंग बद्दल?
हाय की आता तो ब- चांगला आहे, सर्वांना माहिती आहे हो. हे आपण सांगण्यापेक्षा ही समज फॅट वाढवून
जनता. बरोबर, नक्कीच. अं, बाबा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. चित्राने पण आज अं, राजाचं नाव राखलंय, राजाने चित्राचं नाव राखलंय. ही जोडी परत एकदा पळताना दिसणार आम्हाला शंभर टक्के.
दिसेल की.
अं, तर मित्रांनो, बघू शकता.